MAHARASHTRA POLICE TIMES.
तुळजापूरचे युवा नेते विनोद पिटू भैय्या गंगने यांच्या सौजन्याने नागपंचमी निमित्त तुळजापूरच्या माता भगिनींसाठी हडको मैदान येथे सर्व महिलांसाठी झोका, डीजे व लकी ड्रॉचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली. यावेळी विनोद पिटू भैय्या गंगने, दिनेश क्षीरसागर, लखन पेंदे, संग्राम सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रम कशा संदर्भात कार्यक्रम?
हे अनेक वर्षापासून आमच्या शहरामधले सर्व तरुणांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक विनोद पिटूभैया गंगणे यांच्या माध्यमातून पूर्ण शहरातल्या महिलांना अनेक वर्षापासून झोका पंचमीनिमित्त, त्या सणानिमित्त बायकांना असं बंदिस्त म्हणजे खुलं न ठेवता चौकोन पॅक करून बायकांना आतमध्ये सुरक्षित पोलीस बंदोबस्ताच्या सहाय्यानं सगळ्यांचं सहकार्य घेऊन हे उत्सव साजरा केला जातो सण महिलांचा.
किती दिवस कार्यक्रम आहे म्हणजे?
हे 3 ते 4 दिवस कार्यक्रम चालणार आहे, 28 तारखेपासून 31 तारखेपर्यंत.
आज महिलांसाठी पंचमीसाठी कार्यक्रम म्हणजे काय नेमका येतात?
गेल्या 10 वर्षापासून विनोद पिटूभैया गंगणे यांच्या वतीने तुळजापूर शहरामध्ये, खास करून तुळजापूर शहरातल्या महिलांना इथं पुजारी वर्ग मोठा असल्या कारणामुळे आणि मंदिराशी निगडीत तिथले नागरिक असल्या कारणामुळे दसऱ्याच्या पिरियडमध्ये दांडिया उत्सव असेल किंवा इतर कुठला उत्सव असेल हा खेळता येत नसल्या कारणामुळे फक्त नागपंचमी सणाला शहरातल्या महिलांसाठी एक घरातून बाहेर पडून काहीतरी आपण खेळता यावं याच्यासाठी विनोद पिटूभैया गंगणे यांच्या वतीने नागपंचमी सण हा साजरा केला जातो.
आज दिनांक 28 रोजी आमचे नेते विनोद पिटूभैया गंगणे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली जे नागपंचमी उत्सव आहे ही बऱ्याच वर्षापासून अगोदर चालू होत कार्यक्रम असायचा, पण मध्यंतरी थोडा गॅप पडला त्याला. तर आता ह्या वर्षी 2025मध्ये हा उत्सव यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आनंदी उत्साहामध्ये चालू होणार आहे. आजपासून कार्यक्रम 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे व भैयांच्या नेतृत्वाखाली बक्षीस ठेवलेले आहेत. प्रत्येक महिलांना कुपन दिलं जाणार आहे आपल्यातर्फे आणि ते कुपन इथं येऊन त्या कुपनचं लकी ड्रॉ निघणार आहे. लकी ड्रॉमध्ये ज्यांना बक्षीस लागणार आहे अशा बऱ्याचशा 3 बक्षीस ठेवलेत, 3 प्रभागाचे, आणि बाकीचे रोज 30 बक्षीस काढायचे रोजचे उत्तेजनार्थ. रोज जी सहभाग नोंदवणार त्यांच्यासाठी वेगळे बक्षीस आहेत, ती रोजच्या रोज बक्षीस समारंभ होणार आहे. आणि सर्व महिलांना, भगिनींना माझी विनंती आहे की ह्या आनंद उत्सवाचं पुरेपूर आनंद घेण्यासाठी ह्या कार्यक्रमाचा महिलांनी भरपूर संख्येने उपस्थित राहावं आणि आनंद घ्यावा. हा कार्यक्रम एवढ्याच वर्षी नसून इथून पुढं पण पिटूभाई यांच्या नेतृत्वाखाली सलग जेवढे वर्ष कार्यक्रम आपलाही म्हणजे जे म्हणतात ना असं की जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत भैयाच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम राहणार आहे, चालू राहणार आहे. आणि उत्साह वाढवण्यासाठी महिलांचा हा आजचा दिवस का नेमला, तर आज भावाचा उपवास आहे, तर ह्या भावाकडून विनोद पिटूभैया गंगणे ह्या भावाकडून सगळ्या बहिणींसाठी ही एक भेट आहे आजची.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.